हनी ट्रॅप प्रकरणात विजय वडेट्टीवारांचा गंभीर आरोप, व्हिडीओ दाखवून प्रफुल्ल लोढाकडून 200 कोटींची वसुली. काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेल्या हनी ट्रॅप संदर्भातील वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत. राज्यात समोर आलेल्या 72 अधिकाऱ्यांच्या आणि हनी ट्रॅप प्रकरणामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. अशातच या प्रकरणात महत्त्वाचं कनेक्शन असलेले भाजप नेता प्रफुल्ल लोढा असल्याची चर्चा होत असताना या संदर्भात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी काही आरोप करत टीका केली आहे. लोढावर गुन्हा दाखल झालेला आहे, बाकीचे खूप लोक यात आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचा असो, त्यावर कारवाई झाली पाहिजे, पुरावे तपासले गेले पाहिजेत. यात मोठं रॅकेट सक्रिय होतं, 50 लोक यात अधिकारी आणि लोकप्रतिनिधी अडकले आहेत, असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. दरम्यान या ठिकाणी मोठे अधिकारी, आजी माजी मंत्री, अनेक मोठे मासे अधिकारी ट्रॅप झालेले आहेत. लोढाने अनेकांकडून पैसे घेतलेत, यात व्हिडिओ असणाऱ्याकडून पैसे घेतले आहेत. किमान 200 कोटी रुपये त्यांनी वसूल केलेले असल्याची माहिती जोरात सुरू आहे. तो कोणाचा कार्यकर्ता आहे मी यावर बोलणार नाही, हे उघड लवकर होईल, मात्र झाकलेले चेहरे आहेत ते बाहेर येतील असंही ते म्हणाले आहेत.
हनी ट्रॅप आहेच. हनी ट्रॅप म्हणण्यापेक्षा या ठिकाणी मोठे मोठे अधिकारी आणि आजी माजी सगळे राजकारणातील मंत्री, अनेक ठिकाणी अनेक मोठे मासे, हे सगळे त्यामध्ये ट्रॅप झालेले आहे. हा ब्लॅकमेलचा धंदाही हा मोठ्या जोरात सुरू झाला होता. ज्याचं नाव पुढे आलं तो लोढा, त्याने अनेकाकडून म्हणजे ज्याला दाखवलं त्याच्याकडून पैसे घेतले, ज्याची आहे त्याच्याकडूनही पैसे वसूल केले. तो किमान 200 कोटी रुपये याच्यातून कमान वसूल केलेला आहे, अशी माहिती सगळीकडे मोठ्या जोरात सुरू आहे. म्हणजे ज्याला दाखवलं त्याच्याकडून पैसे घेत जाणं हे धंदा त्यांनी राजरोसपणे सुरू केला आहे. आता ते कोणाचा कार्यकर्ता मी यावर बोलणार नाही, पण हे उघड लवकर होईल आणि जे झाकलेले चेहरे आहेत ते सगळ्यांचे चेहरे ते नकाब आहे. ते
लोढांवरही गुन्हे दाखल.
लोढावर गुन्हा दाखल झाला आहे बलात्कारांचा, परंतु बाकीचे खूप लोक आहेत, आता करू देत ना कारवाई. फक्त कोणालाही प्रोटेक्शन घालू नका. आमचं तसं म्हणणं आहे की कोणी कोणत्या पक्षाचं असो, सगळ्यांनाच कारवाई झाली पाहिजे त्यामध्ये असेल तर सत्य तपासून.
म्हणजे मोठं रॅकेट सक्रिय होतं या सगळ्यामध्ये.
100% फार मोठं रॅकेट आहे. आणि मी सांगेल की तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये एक 50 एक लोकं तरी किमान सगळे अधिकारी घेऊन आणि लोकप्रतिनिधी घेऊन आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.